या दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये खूप खूप स्वागत करतो. त्याचबरोबर श्रीकांत वाड साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, जिल्हा प्रमुख गोपालजी लांडगे साहेब आहेत, नरेशजी मस्के साहेब आहेत, आमचे सर्व शहरातील सर्व शहर प्रमुख असतील, उपजिल्हा प्रमुख असतील. आज ही पत्रकार परिषद आपण घेतोय याचं कारण आपल्या या ठाणे जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच एक खेळ समिट जे आहे ते आपण घेणार आहोत. त्याचं नाव आहे खासदार क्रीडा संग्राम. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी आपण हा कार्यक्रम जो आहे हा पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये घेतोय. विविध स्पर्धा ज्या आहेत त्या याच्यामध्ये होणार आहेत. आज या ठिकाणी विविध खेळातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. श्रीकांत वाड साहेब आहेत, जे बॅडमिंटनसाठी या दादोजी कोंडदेव स्टेडियममध्येच प्रशिक्षण देतात आणि खूप खेळाडू जे आहेत ते त्यांच्यामधून या अकॅडमीमधून निर्माण झाले आणि त्यांनी देशाचं नेतृत्व या ठिकाणी केलं. जिम्नॅस्टिकसाठी या ठिकाणी पूजा सुर्वे असतील, ढवळे सर असतील, ते उपस्थित आहेत. मलखमसाठी अजिंक्य साळवीजी असतील, ॲथलेटिक्ससाठी निलेश पाटकरजी आहेत, बॉक्सिंगसाठी मिलन वैद्यजी आहे वैद्य, फुटबॉलसाठी आकाशजी पाटील, रायफल शूटिंगसाठी जगदीश किनाळेकर, स्विमिंगसाठी शैलेश सिंग, चेससाठी डॉक्टर दीपक तांडेल आणि कॅरमसाठी शंकर बारकडे, असे सगळे त्या त्या स्पोर्ट्सला रिप्रेझेंट्स करणारे आणि प्रशिक्षण देणारे, अकॅडमी चालवणारे हे सगळे लोक देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. हा जो खासदार क्रीडा संग्राम कार्यक्रम जो आहे हा 4 फेब्रुवारी ते 12 फेब्रुवारी असा वेगवेगळ्या ठिकाणी जो आहे तो त्या ठिकाणी रंगणार आहे. 4 फेब्रुवारीला याचं उद्घाटन या ठिकाणी होणार आहे. उद्घाटन जे आहे हे डोंबिवलीमध्ये संत सावळाराम महाराज क्रीडा संकुल याच्यामध्ये ह्याचं उद्घाटन या ठिकाणी होईल. त्यासाठी रजिस्ट्रेशन जे आहेत हे आपण सुरू केलेले आहेत वेगवेगळ्या असोसिएशनच्या माध्यमाने. आणि जरी आता कोणाला रजिस्टर करायचं असेल तर त्यांनी khasdarkridasangram@gmail.com याच्यावरती देखील आपलं नोंदणी जी आहे ती आपण करू शकता. khasdarkridasangram@gmail.com.
याच्यामध्ये विविध स्पोर्ट्स असणार आहेत. क्रिकेट असेल, badminton, table tennis, mallakhamb, gymnastics, chess, rifle shooting, kho kho, swimming, kabaddi, football, carrom, athletics, boxing असेल, रेसलिंग असेल, टग ऑफ वॉर असेल, बॉक्स क्रिकेट असेल, असे विविध स्पोर्ट्स जे आहे ह्याच्यामध्ये समाविष्ट आहे. आणि हे कार्यक्रम कुठे कुठे होणार? संत सावळाराम महाराज क्रीडा संकुलामध्ये, मुंब्र्यातील मौलाना अब्दुल कलाम आझाद स्टेडियममध्ये, पलावामध्ये स्टेडियम आहे तिथे, Sky Plaza Dome Hall Ulhasnagar, Ambernath rifle and pistol shooting range आणि त्याचबरोबर विविध भागांमध्ये दिवा असेल, कळवा, डोंबिवली, कल्याण, ठाणे आणि त्याचबरोबर या दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये असे विविध ठिकाणी वेगवेगळ्या मॅचेस जे आहेत हे या ठिकाणी होणार आहेत. याच्यामध्ये कुस्ती देखील जी आहे ही कुस्ती देखील याच्यामध्ये आपण स्पोर्ट्समध्ये मॅटवरती पण आणि त्याचबरोबर मातीमध्ये पण या दोन्ही कुस्तींचे प्रकार जे आहेत ते आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. सुरुवात जी आहे ही ओपनिंग ही महाराष्ट्र केसरी विजेता सिकंदर शेख यांच्या कुस्तीने जी आहे ही सुरुवात जी आहे या स्पोर्ट्स इव्हेंटची या ठिकाणी सुरू होईल. आणि याच्यामध्ये संपूर्ण खेळामध्ये एक जे बक्षिसं आहेत ही 50 लाखाहून जास्त जी आहेत ही बक्षिसं जी आहेत ती या पूर्ण समिटसाठी आहेत, ट्रॉफी आहे, प्रमाणपत्र आहे. असे विविध कार्यक्रम जे आहेत ते आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. तर मला सगळ्यांना आवाहन करायचं आपल्या माध्यमाने की जास्तीत जास्त जे आहे याच्यामध्ये सगळ्या खेळाडूंनी जे आहे याच्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे. आत्तापर्यंत आमच्याकडे 20,000पेक्षा जास्त जे आहेत त्या एंट्रीज जे आहेत त्या ऑलरेडी या ठिकाणी आलेल्या आहेत. अजूनही आपल्याला मी आपल्या माध्यमाने सगळ्यांना आवाहन करतो की ज्यांना ज्यांना या खासदार क्रीडा संघ घ्यायचा आहे त्यांनी तो जीमेल ID जो दिलेला आहे मी त्याच्यावरती आपण आपलं नाव नोंदवू शकता. पण त्याचबरोबर बाकी जे आपले ऑर्गनायझेशन्स आपल्या जवळचे आहेत वेगवेगळ्या खेळांसाठी त्या ऑर्गनायझेशन्सकडे देखील आपण त्या ठिकाणी जाऊ शकता आणि आपलं नाव जे आहे हे त्या ठिकाणी नोंदवू शकता. याच्यामध्ये हा पहिल्यांदाच आपण हा कार्यक्रम ठाणे जिल्ह्यामध्ये करतोय. नेहमी आपण करत असतो बॉक्स क्रिकेटची वेगळी स्पर्धा होत असते, टेनिस क्रिकेटची वेगळी होत असते, कबड्डीची वेगवेगळी होत असते. पण हे जे व्यासपीठ आहे, हे जे प्लॅटफॉर्म आहे, या ठिकाणी सगळेच खेळ जे आहे हे एकाच ठिकाणी जे आहे आणि हे एक मोठा इव्हेंट जो आहे हा दरवर्षी दरवर्षी हा कार्यक्रम जो आहे हा जिल्ह्यामध्ये जो आहे तो माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जो आहे हा या ठिकाणी होत राहणार आहे, जेणेकरून आपल्या या पूर्ण जिल्ह्यामधील खेळाडूंना एक वेगळं प्लॅटफॉर्म जे आहे हे या ठिकाणी मिळणार आहे. आज आपण पाहत असाल की प्रो कबड्डी, प्रो गोविंदा, गेल्या वर्षी आपण म्हणजे याच वर्षी प्रो गोविंदा देखील मुंबईला मोठ्या प्रमाणामध्ये आपण साजरा केला. आज ह्या इव्हेंटच्या माध्यमाने हा इव्हेंट देखील एक मोठा इव्हेंट असणार आहे. त्याच्यामध्ये सगळेच खेळ प्रकार आपण इन्व्हॉल्व करतोय, सगळ्यांना इन्व्हॉल्व करून घेतोय, जेणेकरून आपल्या या सगळ्या जिल्ह्यामधील खेळाडूंना जे आहे हे एक प्लॅटफॉर्म जे आहे ते त्या ठिकाणी मिळेल, जेणेकरून त्यांना पुढे स्टेट लेवल असेल, नॅशनल लेवल असेल आणि इंटरनॅशनल लेवलला जे आहे हे आपल्याला त्यांना या प्लॅटफॉर्मच्या माध्यमाने पुढे जाण्याची एक वेगळी ऊर्जा जी आहे, एक ताकद जी आहे ती त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. मी ह्या कार्यक्रमाच्या माध्यमाने सगळ्या खेळाडूंना या ठिकाणी मी आवाहन करतो की लवकरात लवकर जे जे राहिलेत त्यांनी ह्याच्यामध्ये जे आहे ते लवकरात लवकर सहभाग आपला नोंदवावा. त्याचबरोबर याच्यामध्ये काही सेलिब्रिटी मॅचेस होतील, त्याच्यामध्ये आपले मराठी कलाकार असतील, त्याच्यामध्ये आपले ब्युरोक्रॅट्स असतील, त्याच्यामध्ये IAS IPS officers असतील, त्याच्यामध्ये पॉलिटिशियन्सची जे जे लोकप्रतिनिधी आहेत जिल्ह्यामधील त्यांची एक वेगळी टीम असेल आणि त्यांना ज्याच्या ज्याच्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे वेगवेगळ्या स्पोर्ट्समध्ये त्यांना देखील आपण हा इव्हेंट जो आहे तो ओपन करतोय, जेणेकरून हे सर्व समावेशक जे आहे याच्यामध्ये सगळे लोक, सगळ्या एज ग्रुपची लोक जी आहेत याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात. हा जो मोटिव्ह आहे हा मोटिव्ह आम्ही समोर ठेवलेला आहे, जेणेकरून सगळ्यांना, सगळ्या वर्गातील लोकांना जे आहे याच्यामध्ये सहभाग घेता येईल. आणि याच्यामध्ये ओपनिंग असेल, क्लोजिंग सेरेमनी असेल, याच्यामध्ये वेगवेगळ्या आकर्षक लाईट्स, लेझर शो, वेगवेगळे कार्यक्रम, आंतरराष्ट्रीय दर्जाचे जिम्नॅस्टिकचे प्रात्यक्षिकं, मलखांबचे प्रात्यक्षिकं, अशा वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत म्हणजे स्पोर्ट्स बरोबर एंटरटेनमेंट देखील त्या ठिकाणी होणार आहे. आणि आपण आता याचा लोगो जो आहे या खासदार क्रीडा संग्रामचं त्याचं अनावरण या ठिकाणी करू आणि त्याचबरोबर गाणं जे आहे ऑडिओ त्याचं देखील अनावरण जे आहे ते या ठिकाणी आपण करणार आहोत.
साहेब, साहेब, एक मिनिट, एक मिनिट. साहेब, पुढे ना साहेब.
तांबड्या मातीत रांगडा गडी, मातीची माणसं मातीच जोडी. तांबड्या मातीत रांगडा गडी, मातीची माणसं मातीच जोडी. वाजला शंख, उघड पंख, घुमू दे तुझ्याच नावाचा डंख. धावत सुटावं वायूच्या वेगाने, धावावं जसं हनुमानाने. अचूक भेदावं लक्ष्य बाणाने, चालवावा जणू श्रीरामाने. घ्या देवाचं नाव गड्या, नाम लो अभिमान से, सज्ज है मैदान सारे, खेलो जी जान से, खेलो जी जान से, खेलो जी जान से, खेलो जी जान से, खेलो जी जान से. खासदार क्रीडा संग्राम, खासदार क्रीडा संग्राम, खासदार क्रीडा संग्राम, खासदार क्रीडा संग्राम. भरले सामने आता न थांबणे, येऊ दे कोणी बी आमने सामने. आमचा हिंमत सांडायला लागत, जिंकण्याची लगे तरी बी अंगात. चल, उठ, वळव, उठ, पाण्यात माशाच्या.